बाज चिंचणी मायक्का देवी बोनी नैवेद्य 4 फेब्रुवारीला साजरा करण्याचा निर्णय. बाज ग्रामपंचायत कार्यालयात आज आयोजित करण्यात आलेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत चिंचणी मायक्का देवी बोनी नैवेद्य दिवस व यात्रेबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. ही बैठक जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक मतदानाच्या पार्श्वभूमीवर आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत सर्व ग्रामस्थ, मानकरी, बैलगाडीवान व संबंधित घटकांच्या उपस्थितीत चिंचणी मायक्का देवी बोनी नैवेद्य हा दिनांक 4 फेब्रुवारी 2026 रोजी साजरा करण्याचा सर्वानुमते निर्णय घेण्यात आला. त्यामुळे दिनांक 5 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या मतदानाच्या दिवशी कोणताही अडथळा येणार नाही व सर्व ग्रामस्थांना आपला मतदानाचा हक्क बजावता येईल. लोकशाही मूल्यांना प्राधान्य देत तसेच धार्मिक परंपरा जपत हा निर्णय घेण्यात आल्याचे सरपंच राज गडदे यांनी सांगितले. यात्रेचे व बोनी नैवेद्याचे नियोजन असे करण्यात येणार आहे की सर्व भाविक ग्रामस्थ वेळेत गावात उपस्थित राहून मतदानात सहभागी होतील. या निर्णयाबद्दल ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले असून गावातील एकोपा व लोकसहभागाचे हे उत्तम उदाहरण असल्याचे मत बैठकीत उपस्थितांनी व्यक्त केले. हा निर्णय सरपंच राज गडदे व ग्रामपंचायत बाज यांच्या नेतृत्वाखाली सर्वानुमते घेण्यात आला. Bureau reporter, MJTV news, Baaj.